विविध उपक्रमांनी जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा धानवड येथील विद्यार्थ्यांचा आनंद द्विगुणित. विविध गुणदर्शनाचा रंगतरंग हा वैविध्यपूर्ण भारताचे दर्शन घडवणारा तसेच देशभक्तीचे स्फुरण चढवणारा सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न झाला. त्यात अनेक विद्यार्थी कलाकारांनी आपले कलाविष्कार सादर केले. विद्यार्थ्यांना प्रोत्साहनपर गावातील पदाधिकाऱ्यांसह अनेक दात्यांनी भरघोस बक्षिसे देत उत्साह वाढवत नवप्रेरणा दिली. त्याचप्रमाणे शैक्षणिक सहलीचं आयोजन करून वणीगड, नाशिक, त्र्यंबकेश्वर या ऐतिहासिक, भौगोलिक तसेच आध्यात्मिक स्थळांना भेटी देत विद्यार्थ्यांनी रोपवेसह सहलीचा आनंद लुटला. बाला उपक्रमाअंतर्गत शाळेतील वर्गखोल्यांची आंतरबाह्य सजावट झालेली असून विद्यार्थी अत्यंत आनंदाने अध्ययनात रममाण होताना दिसून येत आहेत. महावाचन अभियानांतर्गत वाचनाची गोडी वृद्धिंगत होण्यासाठी विद्यार्थी वाचनात रममाण होताना दिसून येत आहेत. त्याचप्रमाणे क्रीडा सप्ताहांतर्गत विविध मैदानी सांघिक खेळांचे तसेच वैयक्तिक क्रीडा प्रकाराचे आयोजन करण्यात आलं होतं. त्यातून विद्यार्थ्यांच्या खिलाडू वृत्तीस उत्तेजन मिळाले. त्याचप्रमाणे शाळेत नियमितपणे मेडिटेशन घेतलं जात असून विद्यार्थ्यांना ध्यानधारणेची आवड निर्माण झालेली दिसून येते. तसेच आपल्या राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री महोदय यांच्या कल्पनेतील मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमासाठी शाळेमध्ये विविध नाविन्यपूर्ण उपक्रम संपन्न होत असून विद्यार्थी व शिक्षक तन्मयतेने उत्साहात सहभागी होत आहेत. त्याचप्रमाणे दहा दोन दोन हजार चोवीस शनिवार रोजी बाल आनंद मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाचे उद्घाटन गावचे प्रथम नागरिक तथा सरपंच आदरणीय संभाजीभाऊ पवार यांनी केलं. कार्यक्रमाला उपसरपंच हरिलाल भाऊ शिंदे, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष ज्ञानेश्वर भाऊ पवार, उपाध्यक्ष कविता पाटील व सदस्य समाधान पाटील, आनंदा पाटील, मुख्याध्यापिका सरिता कोल्हे मॅडम, सर्व शिक्षक वृंद व गावातील सर्व खवय्ये उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी दक्षिण भारतीय खाद्यपदार्थांसह वेशभूषा सादर केली. सदर आनंद मेळाव्यातून विद्यार्थ्यांनी दक्षिण भारताची ओळख करून घेतली. शाळेतील सर्व विद्यार्थ्यांनी बाल आनंद मेळाव्यातील खमंग चविष्ट पदार्थांचा आस्वाद घेतला. त्यातील काही विद्यार्थ्यांनी आपले अन्नपदार्थ विकून खरेदी विक्री, नफा तोटा तसेच श्रममूल्य व आनंदाची अनुभूती घेत विविध संकल्पनांचा प्रत्यक्ष अनुभव घेतला. बालानंद मेळाव्यात सर्व उत्साहाने सहभागी होते.
जीप शाळा धानवड येथे बाला उपक्रम राबवित आहे. बाला उपक्रमामध्ये आमच्या शाळेतील सर्व वर्ग हे निरनिराळ्या आकर्षक अशी चित्रांनी सजवलेली आहे. यामध्ये बाला उपक्रम क्रमामध्ये आपली शाळा रंगवण्यासाठी आम्ही गावातील लोकांचा लोकसहभागसुद्धा मिळवलेला आहे. तर बाला म्हणजेच काय, तर building as a learning aids, म्हणजे आपली जी शाळा आहे, शाळेची जी इमारत आहे, हे विद्यार्थ्यांना अध्ययनाच्या दृष्टीने शैक्षणिक साहित्य म्हणून उपयोग झाली पाहिजे. यासाठी आमच्या शाळेमध्ये विविध प्रकारचे चित्र, शैक्षणिक साहित्य हे शाळेच्या बिल्डिंगवर रंगरंगोटी केलेली आहे. आपल्या शाळेमध्ये निपुण भारत अंतर्गत विद्यार्थ्यांच्या ज्या मूलभूत क्षमता आहेत, जसं संख्याज्ञान, अंक ओळख, वाचन क्षमता हे विकसित होण्यासाठी ह्या ह्या बाला उपक्रमाचा उपयोग होऊन विद्यार्थ्यांच्या मूलभूत क्षमता प्राप्त झालेल्या आहेत. त्यामुळे आमची शाळा आकर्षक तर बनलीच आहे, पण विद्यार्थीसुद्धा खूप प्रगती करत आहे. आमच्या शाळेमध्ये मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा यामधील सर्व उपक्रम आम्ही राबवित आहोत आणि त्यामध्ये आमची शाळा अग्रेसर आहे. सर्व उपक्रम राबवित असल्यामुळे आमच्या शाळेतील विद्यार्थी हे गुणवत्तापूर्ण गुणवत्ता दाखवत आहे आणि यासाठी शालेय व्यवस्थापन समिती, ग्रामपंचायत सर्व सदस्य, सरपंच, गावातील सर्व प्रतिष्ठित व्यक्ती यांचे आम्हाला नेहमी वेळोवेळी सहकार्य मिळत आहे. आणि म्हणूनच तसंच शाळेतील सर्व शिक्षक हिरिरीने प्रत्येक उपक्रमात भाग घेतात. त्यामुळे सर्व विद्यार्थी उत्साहाने प्रत्येक उपक्रमात सहभागी होताना दिसत आहे.
प्रतिनिधी ज्ञानेश्वर बाविस्कर.